उन्हाळ्याच्या तीव्र उन्हात पिकं कशी जगवायची हा प्रश्न शेतकऱ्यांपुढं असतानाच वीज पुरवठ्यातील चुकांमुळं जो अक्षम्य गुन्हा घडलेला आहे, त्यातून एका शेतकऱ्याची अर्धा एकर माळरानावर जोपासलेली आंब्याची बाग जळून खाक झाली. या अर्ध्या एकर बागेतील ड्रीप देखील जळालं आणि ऊसाच्या पिकासाठी आणलेलं ड्रीप देखील जळालं. या शेतकऱ्याची चूक काय असा प्रश्न indapur तालुक्यातल्या सणसर येथील दत्तात्रय निंबाळकरांना पडला आहे. निंबाळकर कुटुंबाची लाकडी निरगुडे रस्त्यावरती शेतजमीन आहे. याच शेतजमिनीत, माळरानावरच्या शेतजमिनीत त्यांनी आंब्याची बाग फुलवली. लांबून पाणी आणलं आणि या पाण्याचं नियोजन करत त्या ठिकाणी त्यांनी आंब्याची बाग लावली, ऊसाची शेती केली. पण याच पिकाच्या वरून जाणाऱ्या वीज वाहिनीच्या तारांमध्ये कुठेतरी पक्षी बसला, शॉर्ट सर्किट झालं आणि त्यातून पडणाऱ्या ठिणग्यांनी काल त्यांच्या स्वप्नाची माती केली. स्वप्नावर पाणी फिरलं. या शेतकऱ्याला काल रडू आवरत नव्हतं. खरं तर महावितरणचे अधिकारी या सगळ्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करतात. दरवर्षी शेतकऱ्यांची अनेक पिकं जळून भस्म होतात. ठराविक शेतकऱ्यांना भरपाई मिळते का तर ते लढतील तेव्हाच. म्हणूनच जेव्हा असा काही प्रकार घडेल त्यावेळेस पहिल्यांदा विद्युत निरीक्षकाकडे तक्रार दाखल करा, तलाठी आणि कृषी विभागाकडून पंचनामे करून घ्या आणि ग्राहक मंचापासून ते सरकारी पातळीवर लढा द्यायला शिका. दत्तात्रय निंबाळकरांचं हे नुकसान भरून येणारं नाही, कारण आंब्याची बाग पुन्हा तयार करायला खूप कालावधी जाईल.